छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना देखील फितुरांचा फटका बसला होता. तुम्हाला फितूर करण्याचा प्रयत्न केला जाईल, पण आता मागे हटायचं नाही. जिल्ह्यातील आमदार खासदारांची शक्तिपीठ महामार्गाबद्दल लेखी भूमिका 1 मार्चपर्यंत घ्यावी किंवा स्पष्ट करावी. प्रत्येक जिल्ह्यातील सत्ताधारीतील एक विरोधाची भूमिका घेईल आणि एक समर्थनार्थाची भूमिका आहे. आंदोलन मोडण्याचा प्रयत्न होईल, पण हा प्रकल्प शेतकऱ्यांना दिशोधडीला लावेल, असा घणाघात काँग्रेस नेते आमदार satej patil यांनी दिला. शक्तिपीठ विरोधात काँग्रेस नेते satej patil यांच्या उपस्थितीत kolhapurात राज्यव्यापी बैठक झाली. या राज्यव्यापी बैठकीला 12 जिल्ह्यातून शेतकरी प्रतिनिधी आणि शेतकरी उपस्थित होते. अधिवेशनाच्या काळात 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मुंबईत मोर्चा धडकणार आहे. 12 मार्चला मुंबईच्या आझाद मैदानावर शक्तिपीठाविरोधात मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा दिला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.